नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर चला आज आपण बनवणार आहे tomato paratha. 2 टमाटर घेतलेले आहे, याला आता आपण कट करून घेऊया. टमाटर कट करून घेतलेला आहे. आता आपण मिक्सरमधून याला काढून घेऊया. 4 लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊया. 2 हिरवी मिरची, याची ग्रेव्ही बनवून घेऊया आपण. अशा प्रकारे आपल्याला एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. एका भांड्यामध्ये आपण ही पेस्ट काढून घेऊया पूर्ण. एक वाटी आटा घेतलेला आहे, हा आपण टाकून घेऊया याच्यामध्ये. थोडीशी कोथिंबीर, थोडीशी चिली फ्लेक्स, थोडंसं जिरं, चवीनुसार मीठ, हे सर्व मिक्स करून आपल्याला भिजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आटा हा भिजून घेतलेला आहे. आता आपण याचे पराठे लाटून घेऊया. 10 मिनिट रेस्ट करासाठी ठेवून देऊया आट्याला. पराठा लाटून घेऊया आपण थोडंसं पीठ टाकून. अशा प्रकारे आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटून झालेला आहे. आता आपण याला ताव्यावर टाकून घेऊया. थोडं तूप टाकून घेऊया ताव्यावर. तुम्ही तुपाऐवजी बटर किंवा तेलसुद्धा टाकू शकता. आणि पराठा टाकून घेऊया. आणि दोन्ही साईडनं आपल्याला चांगला शेकून घ्यायचा आहे पराठा. खरपूस रंग येईपर्यंत. आता आपण दुसऱ्या साईडनं शेकून घेऊया. दोन्ही साईडनं आपल्याला शेकून घ्यायचा आहे पराठा. तुम्ही नकदा टमाटरचा पराठा एकदा नक्की करून बघा. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनवर सुद्धा देऊ शकता. हा आंबट गोड हा असा पराठा लागतो. तुम्ही सगळे पराठे खाल्ले असेल, टमाटरचा पराठा एकदा तरी करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.